नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत सांगलीतून अपक्ष उमेदवारी दाखल करून विजयी झालेले विशाल पाटील यांनी विजयानंतर लगेचच केंद्रात काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर दोन डिजिटलवर नव्याण्णव अडकलेले काँग्रेस तीन डिजिटलमध्ये शंभर पोहोचले. तर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. यातच विशाल पाटील यांची सांगलीमध्ये काय भूमिका असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्यातच विशाल पाटील यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला होता. तर काँग्रेसच्या दोन्ही गटांनी राज्यभरात यात्रा सुरू करून वातावरण निर्माण केलं आहे. तर महाविकास आघाडीने मुंबईत संयुक्त मेळावे घेताना त्या पाठोपाठ महायुतीचे पुण्यात जाहीर कार्यक्रमात एकत्र येऊन निवडणुकीचे बुगल वाजवले. तर सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी खानापूर विधानसभेसाठी आपली भूमिका जाहीर केली आहे. विशाल पाटील यांनी आटपाडी येथील कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर यांना विजयी करण्याचं आवाहन केले आणि आश्चर्यसुद्धा व्यक्त केले. आणि त्या म्हणाले की आता लवकरच विधानसभा निवडणुकीचा खेळ सुरू होणार. या निवडणुकीत लाखोने मत सुहास बाबर यांना मिळावीत ही आमची अपेक्षा आहे. आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही शब्द देऊन आलो आहोत. तिथे आमच्यावर प्रेम असते तिथे आम्ही प्रेम देतो. आम्ही ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहिलो आहोत, अशी ग्वाही देखील खासदार पाटील यांनी सुहास बाबर यांना दिली. तुम्ही विधानसभेसाठी आमच्याकडून उभे राहा आमची इच्छा आहे. तुम्ही तुम तुम्ही विधानसभेसाठी आमच्याकडून उभे राहा आमची इच्छा आहे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पण आमचे मित्र खासदार श्रीकांत शिंदे ऐकायला तयार नाहीत, असे म्हणत विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर यांना विजयी करण्यासाठी विशाल पाटील यांनी आव्हान दिले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.